31/7/2024चे बाजारभाव. कांदा 14 ते 30 रुपये, लसूण 110 ते 220 रुपये, बटाटा 25 ते 30 रुपये, भेंडी 35 ते 40 रुपये, गवार 75 ते 80 रुपये, टोमॅटो 15 ते 20 रुपये, वाटाणा 70 ते 80 रुपये, घेवडा 60 ते 70 रुपये, दोडका 40 ते 45 रुपये, मिरची 30 ते 40 रुपये, भोपळा 20 ते 25 रुपये, काकडी 10 ते 15 रुपये, कारले 20 ते 25 रुपये, डांगर 7 ते 10 रुपये, फ्लावर 15 ते 18 रुपये, कोबी 10 ते 12 रुपये, वांगी 40 ते 55 रुपये, ढोबळी 20 ते 25 रुपये, तोंडली 20 ते 30 रुपये, बीट 10 ते 18 रुपये, शेवगा 70 ते 80 रुपये, घोसाळी 20 ते 25 रुपये, कोथिंबीर 6 ते 8 रुपये जुडी, मेथी 6 ते 8 रुपये जुडी, शेपू 6 ते 8 रुपये जुडी, बीन्स 60 ते 70 रुपये, स्वीटकॉर्न 20 ते 22 रुपये, कलिंगड 6 ते 10 रुपये, पपई 20 ते 28 रुपये, लिंबू 30 ते 35 रुपये, खरबूज 25 ते 30 रुपये, भुईमुग शेंग 60 ते 70 रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.